नमस्कार मित्रांनो, को कोकणी कला या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा मिळा आलो आहोत एका नवीन व्हिडिओ कव्हर करण्यासाठी दापोली येथे, दापोली तालुक्यातील बुरोंडी या गावी. तर या ठिकाणी निसर्ग सौंदर्य खूप लाभलं आहे आणि एक छानसा देखाव मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या भूमीला म्हणतात परशुराम भूमी. परशुरामाचं अफाट कार्य या ठिकाणी पूर्वी पूर्वकाळापासून चालत आलं. तर त्याचा या ठिकाणी भव्य असा मोठा पुतळा उभा केला आहे. असं वाटतं की पृथ्वीवरती जणू एक परशुराम आपलं धनुष्यबाण घेऊन उभा आहे. तर लगेचच मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो. त्याची व्हिडिओ कव्हर करण्यासाठी माझा कॅमेरामॅनसुद्धा आज माझ्याबरोबर आहे, मयूर जाधव. व्हिडिओ शूट करतो आहे, तर तुम्हाला पूर्ण याची माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये देईन. तर लगेचच पाहूया आपण परशुरामाचा डोंगर आणि भव्य अशी परशुरामाची शिल्प किंवा मूर्ती असं म्हणता येईल की जी एका स्तंभावरती, एका मोठ्याशा या डोंगरावरती अफाट अशी उभी आहे. चला तर लगेच आपण पाहूया.
आजूबाजूच्या डोंगररांगा आणि ह्या गच्च दाटीमध्ये वसलेलं हे बुरोंडी गाव. बुरोंडी गावाच्या टेकडीवरती सुंदर असं शिल्प आपण पाहतोय. इथे अफाट कार्य लागलं परशुरामाचं. त्याची एक आठवण म्हणून या ठिकाणी सुंदर असा पुतळा उभा केलाय. आजूबाजूचं वातावरण, निसर्गरम्य वातावरण अगदी मनाला मोहून टाकतं. मागच्या बाजूने आम्ही आतमध्ये गेलो. सुंदर निसर्गरम्य वातावरणात फिरताना एक खूप वेगळी मजा येत होती. मागच्या बाजूला एक दरवाजा आहे आणि दरवाजातून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर इथली शांतता मित्रांनो मनाला अगदी मोहून जाते. एकदम सुंदर वातावरणात मूर्तीचं या ठिकाणी मूर्ती दाखवली की कशी मूर्ती बनवली आहे. ही फायबरची मूर्ती आहे. मूर्तीची उंची जर पाहिली आपण तर ही आठ किलो वजनाची फायबरची मूर्ती आहे. चिरंजीव भगवान परशुराम. त्याच्यानंतर लगेचच इथे एक बुक आहे, व्हिजिटर बुक. आपला अभिप्राय नोंदवायला मित्रांनो विसरू नका. आमच्या टीमने तर सुंदर असा अभिप्राय लिहिला. तुम्ही या ठिकाणी आलात तर नक्कीच आपला अभिप्राय नोंदवा. पण सुंदर अशा निसर्गरम्य वाता वातावरणामध्ये एक उभं केलेलं मनमोहक दृश्य पाहून मन अगदी भारावून जातो. खरोखरच आतमधली जर शांतता पाहिलीत ना आपण, खूप शांत आतमध्ये आहे वातावरण. इथे आतमध्ये जाताना परंतु काळजी घ्या की कोणत्याही प्रकारचा आपल्याकडून आवाज होणार नाहीये.
पाहिलं तर अजून पर्यटक येतच होते. पर्यटकांनी दाट गर्दी केली होती आणि अगदी सुंदर वातावरणात सर्व पर्यटक या निसर्गरम्य वातावरणाचा मजा घेत होते. झुळझुळ वाहणारे वारे आणि दाट वस्ती, आजूबाजूला दाट झाडी आहे, त्याच्यामुळे इथं अगदी मन रमतं, पाहायला सुद्धा खूप मजा येते. आजूबाजूला डोंगर रांगा आणि भव्य दिव्य अशी ही मूर्ती पाहण्यासाठी मन अगदी भारावून जातो. नक्कीच मित्रांनो, दापोलीमध्ये आलात तर या ठिकाणी भेट द्या, परशुरामाच्या या भूमीला नक्कीच आवर्जून भेट द्या.
परशुराम भूमी तर पाहिली आपण, पण लगेचच बाहेर आल्यानंतर थोडंसं थकल्यासारखं वाटलं. आणि इथे आल्यानंतर आपले गावचा रानमेवा म्हणतात कोकम सरबताचा आनंद घ्यायला विसरू नका. कारण आपण पाहतोय ग्लासामध्ये अगदी सुंदर असं कोकम सरबत म्हणा, तुम्हाला लिंबू पाणी म्हणा, अगदी सुंदर आणि चांगल्या दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहेत. दादा, नाव कसं आपलं? यशवंत. यशवंत दादा या ठिकाणी आहेत आणि नक्की आलात परशुराम भूमीवरती तर यशवंत दादांच्या इथे त्यांचं स्टॉल आहे सरबताचं, तर इथे नक्कीच तुम्ही सर्वांनी येऊन सरबत प्या आणि आनंद घ्या. कारण कोकणचा रानमेवा ज्याला म्हणतात लिंबू पाणी किंवा कोकम सरबत प्यायला खूप मजा येते. नक्कीच आम्ही ट्राय केलाय, तुम्ही सुद्धा करा. बोला. तर ही होती मित्रांनो परशुराम भूमी, परशुरामाची भव्य दिव्य अशी मूर्ती. जर या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर कसं याल? दापोली तालुक्यात जर तुम्ही आलात तर दापोलीतून अगदी पंधरा ते वीस मिनिटावरती फोर व्हीलरवरून आपण पोहोचू शकतो. टू व्हीलरने जर येत असाल तरीसुद्धा पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही या ठिकाणी पोहोचताय. आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान वाटतं. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा कोकणी कला यूट्यूब चॅनल. काळजी करा, स्वतःचे स्वतःची काळजी करा आणि बघत राहा कोकणी कला यूट्यूब चॅनल. धन्यवाद.